नमस्कार. भारताचे नवनिर्वाचित उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचं मनपूर्वक अभिनंदन. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परत एकदा तयार केलेल्या वातावरणावर मात करत त्यांच्याच पक्षाचा उपराष्ट्रपती निवडून आणला, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. अमित शहा यांचं अभिनंदन. कदाचित महाराष्ट्रातून रसद पुरवल्या गेली असावी अशी शंका व्यक्त करायला हरकत नाही, म्हणून देवेंद्र फडणवीसांचंही अभिनंदन. कारण देवेंद्र फडणवीसांनी आगे आगे देखो होता है क्या असं सांगून महाराष्ट्रातून कोणीतरी लबाडी करणार आहे हे सांगितलं होतं. वोट चोर वोट चोर असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर आरोप करणाऱ्या पप्पूला आपल्याच माणसांना उघड्यावर टाकून कोणीही न्यावं याची व्यवस्था करावी लागली आणि तो चोरीचा आरोप खरा करून दाखवला, याबद्दल राहुल गांधींचंही मनपूर्वक अभिनंदन. भाजप मत चोरतो हा राहुल गांधींचा आरोप खरा ठरला, याबद्दल काँग्रेसच्या या समंजस असमंजस नेत्याचंही अभिनंदन. एकूण काय तर सगळ्यांचंच अभिनंदन. जिंकले सगळेच. उपराष्ट्रपती पदावर आपला उमेदवार बसून भाजप जिंकला तर आमची मतं भाजप चोरतो हा आरोप खरा दाखवून काँग्रेस सुद्धा जिंकला, म्हणून दोघांचंही अभिनंदन. काही लोकांची हौस इतकी भारी असते ना. काल एक बातमी मतदान झाल्याबरोबर दाखवतो तुम्हाला मी. त्या बातमीत आलं होतं की विपक्षांचा डाव यशस्वी, 100% मतदान झालं. अरे भो फुली फुली चानो, डोक्याचा भाग, 100% मतदान झालं. अरे चांगली चांगली दैनिक करावं, बिंडोकासारख्या बातम्या देतात. मुळात मतांचा आकडा आणि झालेले घोळ तुम्हाला सांगितले ना, तर यांना आपली चड्डी सांभाळता येत नाही हे लक्षात येईल. ते चड्डीचा नाडा तुटलेल्या माणसानं एका हातानं चड्डी वर धरत राहावी, दुसऱ्या हातानं काहीतरी सांगत राहावं आणि अचानक मागून येऊन कोणतरी हँडसअप म्हणावं, हात वर करावे आणि खाली चड्डी गळून जावी, अशी अवस्था या काँग्रेसच्या नेत्यांची झाली आहे. आकडे सांगू जरा नीट, म्हणजे फार काय बोलायची गरज नाही, आकडे नीट सांगतो तुम्हाला मी. काय या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एकूण मतदान अपेक्षित होतं 788, त्याच्यापैकी 543 लोकसभा आणि 245 राज्यसभा.
पण एवढं मतदान अस्तित्वात नव्हतं. यापैकी 6 राज्यसभेच्या जागा रिक्त होत्या आणि 1 लोकसभेची जागा रिक्त होती. त्यामुळं या जागा 7 रिक्त असल्यामुळं ही संख्या एकूण मतांची जाऊन पोहोचली 781 वर. म्हणजे 781 मतदान व्हायला हवं होतं. 781 पैकी जे तुमच्या हातात आहे ते तरी तुम्हाला मिळवता यायला पाहिजे होतं. म्हणजे आपलं आपलं जे आहे तेवढं तरी आपल्याला राखता यावं ना. म्हणजे जे काय काय मॉक पोल वगैरे वगैरे सगळं करतात ते तुम्हाला राखता यायला पाहिजे होतं, पण नाही. सगळ्यात पहिल्यांदा काही लोकांनी मतदान न करण्याचाच निर्णय घेतला. बरं, हे काही भाजपचे समर्थक नव्हते. BRS Bharat राष्ट्र समिती याच्या 4 खासदारांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतला. बीजू जनता दलाच्या 7 खासदारांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतला. अकालीच्या एका खासदाराने मतदान न करण्याचा निर्णय घेतला. तर अपक्ष 1 असे मतदान न करणारे एकूण 13. म्हणजे सगळ्यात पहिलं अपयश आलं ते 13 मतं मिळाली असती ते न मिळण्याचं. हे जे सगळे आहेत ना काँग्रेसवाले, हे दावा करायचे की आम्ही 345 पर्यंत जाऊ. काही लोकांनी तर 350चा दावा केला होता, मिळाले किती? 300. मग 345चा दावा आपण असा गृहीत धरला तर 345 म्हणजे 45 मतं का कमी झाली? तर सगळ्यात मोठा घोळ 13, हे जे मतदान करायला नको म्हणाले ते पहिले 13. दुसरं, एवढ्या अक्कलवान माणसानी, तुम्हाला मी एक राहुल गांधींचा व्हिडिओ दाखवतो, जरा बघा,
किसी एक जो है उम्मीदवार पर अगर, और ये देख सकते हैं किसी एक जो है उम्मीदवार पर अगर, और ये देख सकते हैं।
कळलं का? हा व्हिडिओ का दाखवला माहितीये मी? अरे एवढा मोठा नेता इतका गांगरला होता, बावरला होता, नाव काढलं की लाईट सुद्धा फ्लिकर करायला लागलेत, बघा दिसेल तुम्हाला, नाव काढलं की लाईट माझे फ्लिकर करायला लागले. इतका बावरल्यासारखा वागत होता हा नेता. यांच्या सदस्यांची मतं नीट झाली नाहीत. एवढ्या खासदारांपैकी 15 खासदारांची मतं बाद ठरावीत. खरं तर या निवडणुकीमध्ये विशिष्ट रंग पेन दिला जातो. या पेनचं वैशिष्ट्य असं आहे की या सगळ्यांची शाई सारखी असते, त्यामुळं वेगवेगळ्या शाईची मतं कळतील, उघड होईल अशी शक्यता नसते. ती पुसता येत नाही, म्हणजे असं काही लावलं आणि पुन्हा पुसलं असं करता येत नाही. म्हणजे चांगला दर्जाचा पेन देऊन, प्रशिक्षण देऊन या 15 जणांची मतं अवैध झाली. आता मी 15 अवैध मतं काँग्रेसची झालीत यासाठी म्हणतोय की भाजपला जी मतं मिळाली होती, भाजपला अपेक्षित मतं होती 438. त्यांचे मित्रपक्ष भाजप सगळे गॅरंटेड करणारे मिळून त्यांना मिळाली 452.
438 पेक्षा जास्त मतं मिळाली 452, म्हणजे उरलेली मतं होती काँग्रेसची, बाद झालेली मतं होती काँग्रेसची. 15 मतं बाद झाली हो. कसलं ढेकळाचं प्रशिक्षण घेतलं होतं तुम्ही? आपलं किमान तरी आपल्या वाट्याला या वयाची नीट व्यवस्था बघायला पाहिजे की नाही? काय लायकीचा नेता आपला आहे हे लक्षात येतं का नाही? हे गांगरलेलं, हे बावरलेलं, म्हणजे अक्षरशः बावरल्यासारखा फिरणारा हा माणूस, गांगरल्यासारखा फिरणारा हा माणूस, याला कळतच नाही आपली मतं हॅक कशी होत आहेत, जात आहेत कशी, बाद कशी होत आहेत. एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो,
देख सकते हैं केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी और खड़गे जी एक साथ नजर आ रहे हैं, जो कि हम लगातार बात कर रहे थे, जिसका जिक्र देशरत्न जी भी कर रहे थे। ये हमारी लोकतंत्र की सुनहरी तस्वीरें हैं, हमारे लोकतंत्र की, हमारी संसदीय प्रक्रिया की विशेषता है।
कळलं का बाद कशी होतात? म्हणजे अख्ख्या मतदान केंद्रात गडकरीच्या हातात हात घालून फिरत होता हा बाबा, यांच्या पक्षाचा अध्यक्ष. कोण हॅक करायलाय, कुणाला हॅक करायलाय, काय पत्ता? म्हणजे यांनी फिरवलं गडकरी यांच्यासोबत, अध्यक्षाचं मत तर बाद झालं नाही ना, एवढं नीट बघा जरा तपासून, काय सांगता येत नाही. म्हणजे गडकरीकडे हॅक मशीन होती का यांच्याकडे हॅकिंग मशीन होती, कळतं का काही? आपला नेता या सुमार दर्जाचा असला ना की ही गडबड होते. चला आपण आकड्यावर कायम राहायचंय. म्हणजे 13 जणांनी मतदान करत नाही म्हणाले ते गेले, 15 मतं बाद झाली. भाजपला 438 मिळणार होती, मिळाली 452, म्हणजे 14 अधिकची गेली. आता ही 14 कोणाची? सबसे बडा सवाल है भाई, 14 कोणाची? महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस म्हणाले होते आगे आगे देखो होता है क्या. 14चा हिशोब घातला तर महाराष्ट्रातून जर गेले असतील तर बाद झालेली आणि मिळालेली तर साहेबांची, म्हणजे काकासाहेबांची आणि दादासाहेबांची. ते हो, ते आपले दादासाहेब चोरला, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं वाले दादासाहेब. या सगळ्यांच्या मताची बेरीज करून बघा बरं, गणित जुळतंय का काही? शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी काही घात केलाय का राहुल गांधींसोबत? मी आपलं शंका व्यक्त करतोय, मला कळत नाही यार. राहुल गांधी म्हणलं की लाईट का अशी फ्लक्च्युएट करते माझी आज, आता म्हणणार नाही मी. पप्पू सोबत असा घात का केला हा प्रश्न सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर पडतो की नाही?
निवडणुकांच्या राजकारणात ज्याला आपली मतं राखता येत नाहीत ना, त्या माणसांनी उगाचच दावे करायला जाऊ नये. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. बरं, पूर्वानुभव काय आहेत? 2017ला व्यंकय्या नायडू उपराष्ट्रपती झाले त्यावेळेला 11 मतं याच विरोधी दलाची बाद झाली होती. 2022ला जगदीप धनखड उपराष्ट्रपती पदावर निवडून आले तेव्हा याच विरोधी पक्षाची 15 मतं बाद झाली होती. 2025ला झालेल्या निवडणुकीत सुद्धा 15 मतं बाद झालीत. भाजपनं आपापली देऊन दुसऱ्याची जास्त घेतलीत आणि तरीही बाद झालीत. विचार करा, कितीचा आणि कसा लॉस होतोय याची अक्कल सुद्धा कळत नसावी का? ज्याला कळत नाही त्याच्याविषयी काय बोलावं, काय बोलावं? राहुल गांधींना आपलं राखता येत नाहीये आणि दुसऱ्याच्याकडे लक्ष घालतायत. बिहारमध्ये हेच होणार आहे एवढं नक्की. नमस्कार.